ऑटोची वळूला धडक, दोन ठार, तीन जण जखमी. माहूर तालुक्यातील नखेगाव परिसरातील घटना. ऑटो आणि वळूच्या धडकेत दोन जण ठार तर तीन जण जखमी झाले. नांदेडच्या माहूर साखरणी महामार्गावरील नखेगाव परिसरात हा अपघात झाला. रात्री प्रवाशी ऑटो समोर अचानकपणे वळू रस्त्यावर आल्याने ऑटोची जबर धडक बसली. या धडकेत दोन प्रवासी ठार झाले असून तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात छत्रपती गवळी आणि रेखा जाधव या दोन जणांचा मृत्यू झाला, तर इतर तिघे जण जखमी झाले आहेत. जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे.